आज मी बनवत आहे चॉकलेट केक एकदम सिंपल प्रकारे, म्हणजे अगदी लहान मुलंसुद्धा बनवू शकतील असा. आणि हे बघा, तुम्ही बघू शकतात की किती एकदम सुपर सॉफ्ट झालेला आहे, एकदम जम्बो प्रकारे फुललेला आहे. आणि यामध्ये मी काहीच ॲड केलेलं नाही आहे, कंडेन्स मिल्कसुद्धा नाही, अंडासुद्धा नाही, तरीसुद्धा एकदम सुपर सॉफ्ट बनून तयार झालेला आहे. आणि एकदम तोंडात टाकताबरोबरच एकदम विरघळणारा, म्हणजे एकदम मॉइस्ट बनून तयार झालेला आहे. आणि टेस्टला तर एकदम सुपर, एकदम यम्मी टेस्ट. चला तर रेसिपी बनवूया. नमस्कार, मी अमिता पाटील. आणि मुलांची स्कूल चालू झालेली आहे, पण आता एक नवीन नाटक, अभ्यास करण्यासाठी वायदे करायला लागतात की असं असं कर, आम्ही हे खायला देऊ, ते खायला देऊ. माझ्या मुलाला तर करायलाच तसं लागतं की लवकर अभ्यास कर, मी तुला हे बनवून देईन, ते बनवून देईन. तर कोको पावडर होतीच घरात, म्हटलं चला चॉकलेट केकच बनवूया. मागे मी डोनटची रेसिपी बनवली होती, तर त्यामधलं सामान उरलेलं होतं, म्हणून म्हटलं चला थोडंसं थोडंसं सामान आहे तेच यूज करून चॉकलेट केक बनवूया. तर इथे मी थोडीशी दही घेतलेली आहे, अर्धी वाटी इतकी दही होती आणि एक मोठी वाटी म्हणजे दहीपेक्षा डब्बल पिठी साखर इतकी घेतलेली आहे. ठीक आहे, दहीमध्ये पिठी साखर छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आणि इथे छोटी वाटी, अर्धी वाटी मी तेल घेतलेलं आहे. तुम्ही कुठलंही ऑइल घेऊ शकतात, व्हेजिटेबल ऑइल. ठीक आहे, आता हे सर्व जिन्नस एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, म्हणजे तेल, दही आणि साखर छान असं एकजीव व्हायला हवं. तर आता छान असं फेटून घ्यायचं आहे, मस्त छान एकजीव होईपर्यंत घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि आता मी ॲड करत आहे त्यामध्ये व्हेनिला एसेन्स. तुम्ही कुठलाही एसेन्स घेऊ शकतात, बटरस्कॉच वगैरे कुठलाही घेऊ शकतात. मी व्हेनिला एसेन्स घेतलेला आहे. तर इथे मी घेतलेला आहे, हे बघा, हां, त्याचं नाव काय माहीत, FFF होतं. तर आता एक चमचा मी व्हेनिला एसेन्स घेत आहे. काही एक ड्रॉप टाकतात, पण मी ड्रॉप नाही असं टाकत, एक चमचाच घेते, तेव्हा छान असा वास येतो. ठीक आहे, आता हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता त्यामध्ये मी घेतलेलं आहे दूध, अर्धी वाटी दूध, ते सुद्धा मी त्यामध्ये अगोदरच ॲड करत आहे. तुम्ही नंतर ॲड केलं तरी चालेल, ठीक आहे, पण मी अगोदरच ॲड करत आहे. म्हणजे हे सर्व ओले जिन्नस आहेत ना, हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत अगोदरच. ठीक आहे, आता हे सर्व छान असं मिक्स झाल्यावर नंतर आपल्याला ॲड करायचं आहे मैदा. तर इथे मी घेतलेला आहे 150 ग्रॅम मैदा. हा चाळून ठेवला होता बरं का, चाळूनच ठेवायचा अगोदर, म्हणजे त्यामध्ये कसं त्यामध्ये एअर ॲड होते आणि मग छान असा फुलतो केक, म्हणून अगोदर चाळून घ्यायचा मैदा. ठीक आहे, आणि इथे मी 50 ग्रॅम कोको पावडर घेतलेली आहे. आणि आता इथे मी 1.5 चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे, 1.5 चमचा. ठीक आहे, आणि त्याच चमच्याने अर्धा चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे आणि चिमूटभर मीठ घेतलेलं आहे. आता हे सर्व सुखे जिन्नस आहेत ना, हे सर्व अगोदर मिक्स करून घ्यायचं आणि मग नंतर मग सर्व दुधामध्ये मिक्स करायचं, एकत्र करून घ्यायचं.
आणि आता हे सर्व आपल्याला 10 मिनटं फेटून घ्यायचं आहे, ठीक आहे. हे बघा, थोडंसं वाटलं असं आपलं ड्राय झालं आहे तर तुम्ही थोडं थोडं करून दूध ॲड करू शकतात. एकदाच दूध ॲड करायचं नाही आहे, ठीक आहे, थोडं थोडं करून ॲड करायचं. आणि आता हे आपल्याला 10 मिनटापर्यंत एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे. हे बघा, कधीही केक बनवताना हे असं एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं, ठीक आहे. आणि एकदम जोपर्यंत स्मूथ होत नाही ना तोपर्यंत फेटून घ्यायचं. थोडं थोडं दूध ॲड करत जायचं आणि वन डायरेक्शनमध्येच फेटून घ्यायचं. हे बघा, एकदम स्मूथ व्हायला हवं. तर हे बघा, बरोबर 10 ते 12 मिनटं लागली मला आणि एकदम बॅटर एकदम छान असं स्मूथ झालेलं आहे. आणि असं चमचा असं उचलल्यावर असं रिबीनसारखं पडायला हवं. तर हे बघा, दाखवते तुम्हाला मी, एकदम छान असं रिबीनसारखं पडायला हवं. तर आता एकदम परफेक्ट बॅटर झालेलं आहे. हे बघा, इतकंच बॅटर म्हणजे आपण थोडासा त्रास केल्यानंतरच रिझल्ट चांगला येतो ना. तर हे बघा, बरोबर 10 ते 12 मिनटं मी फेटून घेतलेलं आहे आणि हे बघा रिझल्ट बघा, खूप छान असं मस्त स्मूथ झालेलं आहे बॅटर. आता काय करायचं, मी हे कढईत बनवत आहे, ओव्हनमध्ये बनवत नाही आहे, ठीक आहे. ओव्हनसुद्धा आहे पण बिल बापरे भरपूर येते <laughs> म्हणून मी ते कढईमध्येच बनवते आणि सर्वांकडेच ओव्हन अवेलेबल नसतो ना, म्हणून मी हे कढईत बनवते. आणि कढईमध्ये खूप छान रिझल्ट येतो खरंच. म्हणजे ओव्हनमध्ये ना केक फुटून जातो, म्हणजे वरचा भाग फुटून जातो, पण कढईमध्ये कधीच असा केक वरून फुटत नाही, छान असं फुलून वर येतो. म्हणून त्यामध्ये मी आता एक छोटी वाटीभर मीठ टाकलेलं आहे. छान जाडबुडाची कढई घ्यायची आणि 10 मिनटं प्रीहीट करायला ठेवून द्यायची. आणि हे केक टीनमध्ये थोडंसं तेल नाहीतर तूप असं काही बटर असं लावू शकता तुम्ही. आणि त्यानंतर मग असं थोडंसं मैदा भुरभुरून घ्यायचं त्यावर, ठीक आहे. तुम्ही बटर पेपर लावलं तरी चालेल, माझ्याकडे होता पण माझ्या मुलांनी कुठे ठेवलेलं काय मी सापडतच नव्हतं, म्हणून मी फक्त तेल लावून घेतलं आणि मैदा भुरभुरून घेतला, ठीक आहे. आता त्यामध्ये सर्व बॅटर, केकचं बॅटर ॲड करून घ्यायचं आहे आणि थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये जी एअर असते ना ती निघून जाते, ठीक आहे. आता हे बघा, त्यामध्ये एक स्टँड ठेवून द्यायचं आणि आता हे आपलं केकचं बॅटर ठेवून द्यायचं, ठीक आहे. आणि हे आता मी मोठं झाकण घेतलेलं आहे, कारण की फुलून वर येतो ना तर मग ते झाकणाला लागायची शक्यता असते, म्हणून मी मोठं झाकण त्यावरती ॲड केलं होतं. आता आपल्याला गॅस थोडासा मीडियमच करायचा आहे, एकदम मीडियम नाही, जरा हलका मीडियम करायचा आहे. आणि 40 ते 45 मिनटं केक असा शिजू द्यायचा आहे. मी 40 मिनिटानंतर चेक केलं होतं, थोडंसं वरती मला कच्चं वाटलं म्हणून मी पुन्हा 5 मिनटं ठेवलं होतं. 45 ते 50 मिनटं तर लागतातच. हे बघा, छान असा शिजलेला आहे. तुम्ही काही सुई वगैरे चाकू वगैरे त्यामध्ये घालून बघू शकतात. हे बघा, बरोबर 50 मिनटं लागली मला. एकदम गॅस बारीकसुद्धा नव्हता आणि मीडियमसुद्धा नव्हता, हलका म्हणजे थोडासा मीडियम होता. आणि रिझल्ट बघा किती छान असा फुलून वर आलेला आहे, जास्त काहीच ॲड केलेलं नाही आहे. तर अगोदर मी काय केलं, थोडा वेळ 15 मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवून दिला थंड करण्यासाठी आणि थंड झाल्यानंतरच केक कट करायचा, नाहीतर मग त्याचे तुकडे पडायची शक्यता असते. म्हणून आता मी थोडासा थंड केलेला आहे आणि इतका फुललेला होता तर केकमध्ये चाकू जातसुद्धा नव्हता. आणि माझा मुलगा आराध्य सांगत होता पटापट कर पटापट कर, कारण की त्याने होमवर्क केलेला होता. आणि बघा थोडंसं लागलं त्याला, पण छान असा शिजलेला होता, एवढा मोठा फुलून वर आलेला होता, मग त्यामध्ये चाकूसुद्धा जात नव्हता. आणि रिझल्ट बघा किती छान फुलून वर आलेला आहे. तुम्हाला कट करून दाखवते, कट केल्यावर माहिती पडेल की एकदम सुपर सॉफ्ट झालेला आहे. तर मी अगोदरच सांगितलं होतं हा केक लहान मुलंसुद्धा बनवू शकतात, काही जास्त ॲड केलेलं नाही आहे. आणि इतका छान जम्बो तयार झालेला होता आणि टेस्टला तर एकदमच यम्मी झालेला होता. तर आता आपण काय करूया, कट करून घेऊया. जसं आपण मार्केटमधले आणतात ना स्लाइस केक, तसे आपण कट करून घेऊया. तर हे बघा किती मस्त छान असा कटसुद्धा होत आहे. तर तुम्ही ट्राय करून बघा, एकदम काहीच लागत नाही, एकदम झटापट तयार होतं. फक्त काय लागते, थोडीशी कोको पावडर, बाकी दूध वगैरे दही वगैरे तर असतेच घरी. तर तुम्ही ट्राय करून बघा, इतकं यम्मी घरी आपण बनवू शकता, तर कशाला बाहेरचं आणायचं. आणि हो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील ना तर माझे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही फेसबुकवर पाहत असतील तर फेसबुक चॅनलला फॉलो करा. Okay friends, thank you, bye bye.